पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात एमआयएम दंड थोपटणार आहे. रमेश कदम आणि फारुख शाब्दी यांच्या निवासस्थानी अकदस मंजिल येथे शुक्रवारी रात्री गोपनीय बैठक झाली. गोपनीय बैठकीत एमआयएमचे सोलापुरातील सर्व नेते उपस्थित होते. भाजपचे राम सातपुते, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, वंचितचे राहुल गायकवाड यांच्या लढाईत एमआयएमचे उमेदवार देण्याचं ठाम भूमिकेवर आहे. एमआयएमचे जिल्हा प्रमुख फारुख शाब्दी यांनी देखील माध्यमांना माहिती देताना सांगितले, सोलापूर लोकसभा निवडणुकीत शंभर टक्के आम्ही उमेदवार देणार आहे. मजबूत उमेदवारी चाचपणी सुरू असून लवकरच उमेदवारीची अधिकृत घोषणा करणार आहे. रमेश कदम यांनी देखील या बैठकीला दुजोरा दिला असून माहिती देताना सांगितले आहे. तसेच एमआयएमशी माझी चर्चा सुरू झाली आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत मला एमआयएमने उमेदवारी दिली तर विकासाच्या मुद्द्यावर अधिक लक्ष देणार आहे. मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता ही माझी संकल्पना असून याला राज्यभर व देशपातळीवर घेऊन जाणार आहे, अशी माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीत व महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपले अस्तित्व व जाणीव करून देणाऱ्या एमआयएमने लोकसभा निवडणुकीत लढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. सोलापूर शहर मध्यच्या विधानसभा निवडणुकीत दोन वेळा एमआयएमचा निसटता पराभव झाला होता. मुस्लिम मताच्या जोरावर एमआयएम सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आठ जागेवर विजय प्राप्त केला आहे. तसेच दोन हजार चौदा पासून एमआयएमने सोलापुरात स्वतःचे वर्चस्व सिद्ध केले आहे. मागील लोकसभा निवडणुकीत एमआयएम आणि वंचितची युती करत जबरदस्त फाईट दिली होती. प्रकाश आंबेडकर यांनी जवळपास एक लाख सत्तर हजार मतं प्राप्त करत निवडणुकीचा निकाल बदलून टाकला होता. दलित आणि मुस्लिम मताचा विभाजन होत काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला होता. कारण भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज महास्वामी यांचा एक लाख अठ्ठावन्न हजार मतांनी विजय झाला होता. रमेश कदम यांना मानणारा मोहोळ विधानसभा मतदारसंघात मोठा युवक वर्ग आहे. एमआयएमला सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात मानणारा मोठा वर्ग आहे. रमेश कदम यांच्या मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते या संकल्पनेला सोलापुरात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. ही संकल्पना पुन्हा एकदा सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात पुन्हा एकदा ऐकायला मिळणार आहे, अशी चर्चा सुरू झाली.